जळगावकरांसाठी सुवर्णसंधी. जळगाव शहरातील मध्यभागी असलेल्या रामेश्वर कॉलनीच्या भागात झपाट्याने वाढणाऱ्या अनंत साईनगर येथे N.A. रेसिडेंटीयल प्लॉट्स, रो हाऊस व बंगलो प्लॉट्स. रामेश्वर कॉलनीला लागून भर वस्तीत N.A. Plot आता आपल्यासाठी उपलब्ध. अशोक किराणापासून फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर, संस्कृती शाळेसमोर, अनंत साईनगर. सर्व सुविधा उपलब्ध. Hospital, school, college, bank plus ATM, hotel, सर्व सुविधा हाकेच्या अंतरावर. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: 9 मीटरचे भव्य कॉन्क्रीट रस्ते, रोड साईडला ट्री प्लांटेशन, प्लॉट्स डिमार्केशन व नंबरिंग, संपूर्ण प्रोजेक्टला RCC gutter, प्लॉटचा स्वतंत्र सातबारा. अशी सुवर्णसंधी पुन्हा नाही. आजच खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा व आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. अनंत साईनगर. ऑफिस: रामेश्वर कॉलनी, दिनेश टेंट हाऊस शेजारी, श्री गजानन इस्टेट अँड ब्रोकर. दुसरा पत्ता: सिटी ऑफिस, 88 ब, डॉक्टर पराग चौधरी हॉस्पिटल शेजारी, गुजराती गल्ली, अनंत साई बिल्डर्स अँड लँड डेव्हलपर्स, जळगाव. संपर्क: 9923730623, 9370981432, 8329038774.